नमस्कार मंडळी, महाशिवरात्रीला साबुदाण्याची खिचडी, खीर, वडे असे पदार्थ आपण घरी नक्की बनवतो, पण ह्या सर्व पदार्थाला बनवण्यासाठी पूर्वतयारी करावी लागते. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, मी तुम्हाला ही साबुदाण्याची तिखट करंजी बनवून दाखवणार आहे. ना साबुदाणा भिजवायचा, ना साबुदाणा धुवायचा, ना साबुदाण्याच्या पिठाचं उकड काढून घ्यायचं आहे. झटपट चमचमीत दोन खाल्ले तर दिवसभर पोट भरेल इतकी चविष्ट आणि इतकी भन्नाट आहे. तर मंडळी, बोलण्यामध्ये आता जास्त वेळ वाया न घालवता लगेच मी तुम्हाला उपवासाची तिखट करंजी बनवून दाखवतो. तर मंडळी, इथे सर्वप्रथम आपल्याला पॅन घ्यायचा आहे किंवा कढाई घ्या आणि ह्या कढाईमध्ये आपल्याला एक मोठी वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. वजनी प्रमाणामध्ये पाव किलो इतका साबुदाणा आहे. आता ही रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला साबुदाण्याला चांगल्या प्रकारे भाजून घेणं महत्त्वाचं आहे. गॅसला मंद ठेवायचा आहे आणि साबुदाण्याचा रंग सुद्धा वेगळा होता कामा नये. साबुदाणा मस्त असा कुरकुरीत व्हायला पाहिजे, ह्याच्यामधला ओलावा निघून जायला पाहिजे. इतक्या स्टेजपर्यंत आपल्याला चांगल्या प्रकारे ह्याला भाजून घेणं महत्त्वाचं आहे. तर मंडळी, आपण आवाज ऐकू शकता, साबुदाणा चटकायला लागलेले आहेत आणि साबुदाणा मस्तपैकी फुलले गेले आहेत, म्हणजे साबुदाण्याचा ओलावा संपूर्णपणे निघून गेलेला आहे. आता काय करायचं, गॅस बंद करायचा आहे आणि ह्याला लगेच आपल्याला एका प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायचा आहे. तर मंडळी, इथे मोठंसं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. साबुदाणा चांगल्या प्रकारे थंड करून घ्या बरं का. थंड केल्यावरच आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये संपूर्ण साबुदाणा काढून घ्यायचा आहे आणि शक्य असेल तितका आपल्याला ह्याला बारीक वाटून घ्यायचा आहे. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. मोठंसं भांडं घ्या, त्याच्यावर चाळणी ठेवा आणि साबुदाणा वाटला की आपल्याला चाळून घ्यायचा आहे. चाळून घेतल्याने काय होतं, पीठ एकदम बारीक निघतं आणि पीठ हलकं फुल होतं, म्हणून चाळून घेणं महत्त्वाचं आहे. शिवाय साबुदाणा बारीक वाटला गेला नसेल तर पुन्हा एकदा त्याला तुम्ही असं चाळून वाटू शकता. तर मंडळी, आपण पाहू शकता एक चमचा साबुदाणा उरलेला आहे, म्हणजे हे बारीक वाटलेलं गेलं नाही, अगदी भगरसारखंच झालेलं आहे बरं का. ह्याला वाटलं तर तुम्ही बारीक वाटून घेऊ शकता, पण छोट्या भांड्यात बारीक वाटून घ्या तरच हे बारीक वाटलं जाणार, नाहीतर ह्याला तुम्ही बाजूला काढून सुद्धा ठेवू शकता. आता पिठाला चांगली बाइंडिंग येण्यासाठी इथे आपल्याला दोन ते तीन चमचे राजगिऱ्याचं पीठ पाहिजे किंवा शिंगाड्याचं पीठ वापरू शकता किंवा फक्त साबुदाणा वापरून तुम्ही पीठ बनवू शकता. पण राजगिऱ्याचं किंवा शिंगाड्याचं पीठ वापरलं की पीठ मऊ होतं, जास्त घट्ट होत नाही. आता काय करायचं, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि ह्या सर्व जिन्नसांना साबुदाण्याच्या पिठामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करायचं आहे. म्हणजे राजगिऱ्याचं पीठ आणि मीठ चांगल्या प्रकारे एकजीव व्हायला पाहिजे. असं एकजीव झालं की ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, एकदाच संपूर्ण पाणी टाकायचं नाही. थोडं थोडं पाणी टाकून ना जास्त घट्ट ना जास्त सैल, मध्यम टाईपमध्ये आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. साबुदाणा जास्त प्रमाणामध्ये पाणी शोषून घेतं, एकदाच पाणी टाकल्यावर तुम्हाला अंदाजा कळणार नाही, म्हणून ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाण्याचा वापर करायचा आहे.
एकदम सोपी पद्धत आहे. ना साबुदाणा धुवायचा, ना साबुदाणा भिजवायचा, ना साबुदाण्याला उकड काढून घ्यायची आहे. म्हणजे आपण उकडीचे मोदक बनवताना तांदळाच्या पिठाला कसं उकड काढतो तसं उकड काढून सुद्धा घ्यायचं नाही, कारण की इथे आपण राजगिऱ्याचं पीठ वापरलेलं आहे म्हणून उकड काढून घेण्याची गरज पडणार नाही. तुम्ही राजगिऱ्याचं पीठ वापरत नसाल तर तुम्हाला साबुदाण्याचं पीठ तयार करून घेतल्यावर उकड काढून घेणं महत्त्वाचं आहे, त्याच्याने पीठ एकदम मऊ होणार. तर उकड काढताना किती मेजरमेंट पाहिजे हे सुद्धा लक्षात घ्या. एक वाटी साबुदाणा असेल म्हणजे एक वाटी साबुदाण्याचं पीठ असेल त्यासाठी तुम्हाला तीन पट पाणी घ्यायचं आहे, तरच एकदम परफेक्ट पीठ बनणार आहे. तर मंडळी पाहू शकता पीठ मस्त मऊ झालेलं आहे. राजगिरीचं पीठ वापरल्यामुळे बाइंडिंग चांगली आलेली आहे. ज्या वाटीने मी साबुदाणा घेतला होता त्या वाटीने दीड वाटी पाणी ह्याच्यामध्ये बसलेलं आहे. साबुदाणा जास्त प्रमाणामध्ये पाणी शोषून घेतं. मी राजगिऱ्याचं पीठ वापरलं नसतं तर दोन ते सव्वा दोन वाटी पाणी सहज लागलं असतं. आणि अशा पद्धतीने आपल्याला ना घट्ट ना सैल मीडियम टाईपमध्ये पीठ मळून घ्यायचं आहे. आता काय करायचं, साबुदाणा चांगल्या प्रकारे भिजण्यासाठी ह्याला झाकून ठेवायचं आहे दहा मिनिटापर्यंत. आता इथे नाश्त्यासाठी खमंग चटणी बनवून घेऊ. त्यासाठी लहानसं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला तीन चमचे भाजलेले शेंगदाणे घ्यायचे आहेत. तिखटपणासाठी दोन ते तीन हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक ते दीड इंच आलं घ्यायचं आहे, असं लहान तुकडे करून घ्या, बारीक वाटलं जाणार. एक चमचा जिरे घ्यायचे आहेत, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि चटणीची चव बॅलन्स राहण्यासाठी शिवाय चटणीमध्ये आंबूसपणा येण्यासाठी इथे आपल्याला एक चमचा आंबट दही घ्यायची आहे. तुम्हाला दही वापरायची नसेल तर अर्धा लिंबाचा रस वापरला तरी चालेल. आता काय करायचं, ह्याच्यामध्ये अगोदर आपल्याला पाणी नाही वापरायचं, अगोदर ह्याला चांगल्या प्रकारे बारीक वाटून घ्यायचं आहे. मग तुम्हाला चटणी कशी खायला आवडते, बारीक किंवा घट्ट, त्यानुसारच ह्याच्यामध्ये पाणी वापरायचं आहे. तर मंडळी आपण पाहू शकता चटणी चांगल्या प्रकारे बारीक वाटून त्याच्यामध्ये पाणी मिक्स केलेलं आहे आणि एक ते दोन वेळा पुन्हा फिरवून घेतलेलं आहे. चटणीची कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट झालेली आहे, ना जास्त घट्ट आहे ना जास्त पातळ. खमंग अशी चटणी बनवून घ्यायची आहे उपवासाची. आता याला थोडा वेळ बाजूला ठेवू आणि पुढची तयारी करून घेऊ. तर मंडळी उपवासाची चटणी तयार झाली. आपल्याला इथे दोन उकडलेले बटाटे घ्यायचे आहेत. मोठंसं भांडं घ्या आणि त्याला असं चमच्याने मॅश करून घ्या किंवा किसणीने किसून घेतलं तरी चालेल. आपल्याला तिखट सारण बनवायचं आहे, म्हणजेच की तिखट स्टफिंग बनवायचे आहे. त्यासाठी बटाटे पाहिजे आपल्याला. बटाट्याला शिजवत बसायची काहीच गरज नाही, फक्त उकडून घ्यायचं आहे. एका भांड्यामध्ये आपल्याला ह्याचं सारण तयार करून घ्यायचं आहे, म्हणून त्याला असं हाताने मॅश करून घ्या एकदम बारीक. हाताने जमत नसेल तर किसणीने किसून घ्या, नाहीतर असं चमचा घ्या आणि त्याच्याने आपल्याला असं दाब देत मॅश करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला बटाटे मॅश करून घ्यायचे आहे. थोडंसं जाडसर मॅश झालं तरी काही हरकत नाही. आता याच्यामध्ये आपण काही फ्लेवरफुल मसाले वापरू ज्याच्याने करंजीची चव दुपटीने वाढेल. सर्वात अगोदर इथे आपल्याला एक चमचा जिऱ्याची पावडर वापरायची आहे किंवा अख्खे जिरे वापरलं तरी चालेल. दोन हिरव्या मिरच्या वापरायच्या आहेत बारीक कापलेल्या, किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा काळी मिरी पावडर, चवीनुसार मीठ टाकायचं आहे उपवासाचं. बाइंडिंगसाठी इथे आपल्याला पाच ते सहा चमचे भाजलेल्या शेंगदाण्याची पावडर वापरायची आहे. पावडर थोडीशी जाड पाहिजे, म्हणजे करंजीचं सारण म्हणजे करंजी खाताना थोडेसे शेंगदाण्याचे दाणे दाताखाली आले की चव चांगली येते. आणि ह्याच्यामध्ये उपवासाची चटणी टाकायची आहे एक चमचा, चव अप्रतिम येते बरं का. आणि सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. मंडळी, रेसिपी भरपूरच सोपी आहे, कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही ना. बटाट्याची आपल्याला भाजी बनवून घ्यायची आहे. तुम्ही वाटलंच तर बटाट्याच्या भाजीला पोळणी सुद्धा देऊ शकता, पण अशा पद्धतीने तुम्ही सारण बनवून ही करंजी बनवून पहा, इतकी भन्नाट लागते. साबुदाण्याचे वडे तुम्ही खातच असता, खिचडी खात असता किंवा साबुदाण्याची खीर, असे विविध प्रकारचे साबुदाण्याचे प्रकार तुम्ही उपवासाला बनवतच असता, पण असं काहीतरी वेगळं बनवून पहा, लहान मुलंही आवडीने खातील. आता हे सारण आणखीन चटपटीत होण्यासाठी इथे आपल्याला अर्ध्या लिंबाचा रस पाहिजे. असा अर्ध्या लिंबाचा रस पिळलं की चटणीचं सारण भरपूरच चटपटीत होतं, आणखीन चव वाढते. दही वापरलं की जास्त पाणी सुटेल दहीला, म्हणून इथे मी लिंबाचा रस वापरत आहे. आणि चांगल्या प्रकारे सर्व जिन्नस एकजीव सुद्धा झालेले आहे आणि असं सारण संपूर्ण तयार सुद्धा झालेलं आहे. आता ह्याला सुद्धा आपण थोडा वेळ बाजूला ठेवू. इथे दहा ते बारा मिनिटं झाली आहेत, झाकण काढायचं आहे आणि पीठ थोडंसं कोरडं पडलेलं आहे. तर काय करायचं, ह्याला पाणी नाही लावायचं आहे. अर्धा चमचा ह्या पिठावर तेल टाकायचं आहे, म्हणजे काय होणार, पीठ चांगल्या प्रकारे मऊ सुद्धा पडणार मळल्यावर आणि पीठ हाताला चिटकणार सुद्धा नाही, म्हणून तेल लावायचं आहे, पाणी लावू नका इथे शेवटी. आणि चांगल्या प्रकारे मळून घ्यायचं आहे. पीठ जितकं चांगलं लवचिक होणार तितकाच आपल्याला आकार चांगला देता येणार याला. असं मळून झालं की थोडंसं ह्याच्यामधून पीठ काढायचं आहे आणि लहान लहान गोळे तयार करून घ्यायचा आहे किंवा एखादा लहान उंडा बनवून घ्यायचा आहे. असा उंडा बनवून घेतला की याला प्लास्टिकवर ठेवायचा आहे. प्लास्टिकला थोडंसं तेल लावून घ्यायचं बरं का, आणि वरतून सुद्धा आपल्याला असं प्लास्टिक ठेवायचं आहे. ह्याला न लाटता मी तुम्हाला ह्या करंजा बनवून दाखवणार आहे. आता याला असं एखादा डब्बा घ्यायचा आहे आणि ह्या डब्याने असं दाब द्यायचा आहे. एकदम गोलाकार करायचा आहे, जास्त जाड सुद्धा नाही आणि जास्त पातळ सुद्धा नाही, रुंदी एकदम मीडियम टाईपमध्ये ठेवायची आहे. असं गोल आपल्याला पुरी बनवून घ्यायची आहे एखाद्या डब्याने आणि हळूवारपणे ह्याला काढून घ्यायचं आहे. इथे मी करंजी मेकर घेतलेला आहे आणि ह्या करंजी मेकरवर आपल्याला ही पुरी ठेवायची आहे. ही पुरी असं करंजी मेकरवर ठेवायची आहे. तिखट सारण ठेवायचं आहे बटाट्याचं, एक चमचाच ठेवायचा आहे, त्यापेक्षा जास्त ठेवायचं नाही. आणि हलक्या हाताने ह्याला दाब द्यायचा आहे आणि मग हे तोंड बंद करायचं आहे, जास्त जोरात दाबायचं नाही. आणि हे शिल्लकचे पीठ काढायचं आहे, दुसऱ्या पीठमध्ये मिक्स करायचं आहे. आता हळूवारपणे डिमोल्ड करायचं आहे. पाहू शकता मंडळी, मस्त अशी उपवासाची तिखट करंजी तयार झालेली आहे. आता अशाच पद्धतीने सर्व करंज्या मी बनवून घेतो. तर मंडळी, इथे स्टीमरमध्ये अगोदरच मी पाणी ठेवलं आहे आणि पाणी चांगल्या प्रकारे गरम व्हायला पाहिजे, मगच ह्याच्यावर आपल्याला ही स्टीमरची चाळणी ठेवायची आहे. जितक्या बसतात करंजा तितक्या ह्याच्यामध्ये ठेवायचं आहे. झाकण लावायचं आहे. आठ ते दहा मिनिटापर्यंत वाफवून घ्यायचं आहे, गॅस फास्ट करून. आठ ते दहा मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे. आणि मंडळी, मस्तपैकी वाफले गेलेले आहेत. आता काय करायचं, ही चाळणी काढायची आहे आणि अगोदर आपल्याला या सर्व करंजा चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचा आहे, मगच पुढची स्टेप करायची आहे. तर मंडळी, इथे मी अगोदरच नॉनस्टिक पॅनमध्ये एक चमचा शेंगदाण्याचं तेल गरम करून घेतलेलं आहे. तुम्ही तूप वापरलं तरी चालेल. आता तेल गरम झालं की एक चमचा जिरे टाकूया. जिरे तडकायला लागले की दोन ते तीन हिरव्या व लाल मिरच्या घ्यायच्या आहेत, अशा उभ्या कापून घ्यायच्या आहेत आणि ह्यांना काही सेकंद आपल्याला परतून घ्यायचं आहे, जेणेकरून मिरचीचा आणि जिऱ्यांचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. असं काही सेकंद परतून घेतलं की ह्यांचा कच्चेपणा निघून जातो. मग पॅनमध्ये जितक्या बसतात करंजा तितक्या आपल्याला ह्या करंजा ठेवायच्या आहेत आणि जवळपास तीन ते चार मिनिटापर्यंत उलटून पालटून दोन्ही बाजूने आपल्याला ह्याला हलकासा कुरकुरीतपणा येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला फास्ट करायचा नाही, मंदच ठेवायचा बरं का. असं तीन ते चार मिनिटं किंवा पाच मिनिटापर्यंत आपल्याला दोन्ही बाजूने थोडंसं ह्याला परतून घेतलं की हलकासा कुरकुरीतपणा येतो आणि चवीला आणखीनच अफलातून लागते ही उपवासाची रेसिपी. आता ह्याला सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मंडळी, महाशिवरात्रीचा उपवास असो किंवा संकष्टी असो किंवा एकादशी असो, कोणत्याही उपवासाला आपण तासनतास साबुदाणा भिजवतो आणि वेगवेगळे पदार्थ उपवासाला बनवतो. पण एकदा अशा पद्धतीने तिखट करंजी बनवून पहा, कोणतीही पूर्वतयारी न करता. जितकी दिसायला सुंदर दिसते तितकीच खाण्यासाठी एकदम खमंग आणि अशी सोबत चटणी एक किंवा दोन खाल्ला तर पोटही भरेल आणि मन शांत सुद्धा राहील. आणि जबरदस्त असा मऊपणा आलेला आहे, जिभेवर ठेवताच रेंगाळणारी ही रेसिपी सर्वांना आवडेल. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये.